घटना आहे पुण्यातील. आता या पुण्याच्या माळशेज घाटामध्ये अशी घटना घडलेली आहे की तुमच्याही पायाखालची जमीन जी आहे ती सरकेल. आता यामध्ये जे कपल होतं ते धबधब्याखाली धबधब्याखाली गेल्यानंतर ते तिथे रोमॅन्स करत होतं, परंतु पुढे जे असं काही त्यांच्या आयुष्यात घडेल असं त्यांना त्यांच्या पूर्ण लाईफमध्ये वाटलं नसेल की यामध्ये मग नवऱ्यासोबत असं काही घडेल. गणेश आणि त्याची बायको जी होती सायली, दोघे पुण्यातील एका खाजगी कंपनीत नोकरी करत होते. आता लग्नाला अवघे दोनच वर्ष झाली होती, पण आयुष्यातील प्रत्यक्ष प्रत्येक क्षण जो होता ते आनंदाने जगायचे आणि कामाच्या व्यापातून वेळ काढून ते एकमेकांसाठी फिरायला, नवीन ठिकाण पाहायला हे थोड्या रिलॅक्ससाठी ते जात होते. मग असं काय घडलं ते पाहूयात. त्यापूर्वी तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. आता या वर्षीचा पावसाळा तुम्हाला पुण्यातील माहितीच आहे की कशा प्रकारे पावसाळा पुण्यात चालू आहे. अगदी आता सुद्धा पाऊस पुण्यामध्ये चालू आहे, प्रचंड धबधबे वाहत आहेत. लोक पर्यटन स पर्यटन ठिकाणी जे आहे तिथं लोकांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते. असंख्य ठिकाणं आहेत जिथे पुण्यातील लोक जे असतात ते आनंद घेत असतात, परंतु हेच कपल जे आहे ते आनंद घेण्यासाठी गेलं होतं, परंतु असं काही घडेल असं त्यांना कधीही वाटलं नसेल. या वर्षीच्या पावसाळ्यामुळे तर जी झाडे होती ती हिरवीगार झालेली आहेत, रस्त्यावरून पाणी वाहत होतं आणि डोंगर जणू हिरव्या गालिच्याने नटलेला आहे असं एक शनिवारी सकाळी सायलीने गणेशला सांगितलं होतं की गण्या, या आठवड्यात आपण माळशेज घाटा घाटला जाऊया, पावसाळ्यात तिथले धबधबे अफलातून दिसतात म्हणे. मग गणेशने मोबाईलवर काही फोटो दाखवले. खरोखरच तिथले धबधबे, धुक्याने भरलेले घाट रस्ते, हिरवाईने नटलेला डोंगर, मन मोहून टाकणारे ते सर्व चित्र होतं. तो हसत म्हणाला की चालेल ग, आपण तिकडे थोडं काळजी घ्यायला लागतंय, पण तिथं गेल्यानंतर खडक घसरतात, दगडखाली कोसळतात असं मी ऐकलं आहे, असं त्याने मग सांगितलं होतं. सायलीने गोड हट्ट करत त्याला राजी केलं. शेवटी दुसऱ्या दिवशी ते दोघंही सकाळी लवकर गाडी घेऊन माळशेज घाटाच्या दिशेने निघाले. तू या घटनेमध्ये अक्षरशः नवऱ्याचा जीव जाईल आणि तोही एका वेगळ्याच प्रकारामुळे, आणि तो जर प्रकार आणि ते जे मग त्या नवऱ्यासोबत घडलेलं पाहून तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल. दुपारी ते माळशेज घाटात पोहोचले. घाटात अनेक लहान मोठे धबधबे कोसळत होते. रस्त्याच्या कडेला लोकांच्या गाड्या थांबलेल्या होत्या. काही जण धबधब्याखाली मजा करत होते, गाणी म्हणत होते, नाचत होते. सगळीकडे उत्साहाचं वातावरण होतं. जर तुम्ही माळशेज घाटला गेला तर तुम्हाला ते चित्र तसं पाहायलाच मिळतं की प्रचंड धबधबे आहेत, छोटे मोठे धबधबे आहेत, असंख्य गाड्या तिथे उभे असतात आणि मग लोक सेल्फी घेतात, नाचतात किंवा काही त्यांच्या ॲक्टिव्हिटीमधून ते आनंद नेहमीच घेत असतात. मग असंच या दोघांसोबत सुद्धा झालं होतं. उत्साहाचं सगळीकडं वातावरण होतं. ह्या दोघांनी सुद्धा ते अनुभवलं. सायली आनंदाने म्हणाली, चल गण्या, आपण सुद्धा त्या मोठ्या धबधब्याखाली जाऊ, तिथे थोडंसं आपल्याला वेळ देऊया, किती थंडगार पाणी असेल ना. गणेश थोडा सावध होता. त्याने आजूबाजूला पाहिलं, खडक खरोखरच घसरडे होते आणि वरून मोठ्या प्रमाणात पाणीसुद्धा येत होतं. पण सायलीच्या चेहऱ्यावरचं हसू हसू पाहून तो नकार देऊ लाग देऊ शकला नाही. त्या सर्वांनी पाहिलं की अक्षरशः लोक जे आहेत ते खूप आनंद घेत आहेत. खूप दुरून दुरून लोक तिथे आलेले आहेत आणि धबधब्याखाली, छोट्या मोठ्या धबधबा धबधब्याखाली सुद्धा ते आनंद घेत आहेत. कपल्स आलेले आहेत, कोणी मित्रांसोबत आलेले आहे, त्याचबरोबर मैत्रिणींसोबत आलेलं आहे, लहान मुलंसुद्धा आल्याचं पाहायला मिळालं. दोघांनी मग पावसापासून संरक्षणासाठी आणलेले रेनकोट काढले आणि धबधब्याच्या दिशेने निघाले. पाण्याच्या धारा अंगावर आदळत होत्या. शर्ट जीन्स भिजून भिजून थंडगार झाल्या. सायली हात पसरून पावसाच्या सरीत उभी राहिली. किती सुंदर आहे ग, ती ओरडली. मग दोघांनीही त्यांचे जॅकेट काढले, पॅन्ट्स काढली, त्यानंतर मग जी अंतर्वस्त्रे होती ती ठेवली आणि त्यानंतर मग त्यांनी तो आनंद लुटण्याचा प्रयत्न केला. गणेश हसत तिला जवळ खेचत घेत म्हणाला, हो ग, पण जरा सांभाळून घसरशील ना. आता दोघेही त्या धबधब्याखाली उभे राहून पाण्याचा मारा सहन करत होते. जणू निसर्गाच्या कुशीत ते बालसान बालकांसारखे खेळत होते. सायलीने गणेशच्या चेहऱ्यावर पाणी उडवलं. गणेशनेही तिच्या केसा केसांवरती धार पकडून हलकीशी ओढली. वातावरण फक्त हसण्याचे, पाण्याचे आणि वाऱ्याचे आवाज मिसळले होते वातावरणात. आणि त्यानंतर दोघेही रोमॅन्टिक झाले. परंतु त्यांच्या आयुष्यात पुढे असं काही घडेल, त्यांना कधी आयुष्य त्यांच्या पूर्ण आयुष्यात असं काही घडेल किंवा यापूर्वी कधी घडलं नव्हतं, मग यावेळेस त्यांच्या आयुष्यात हे घडणार होतं. आता झालं असं होतं की दोघेही धबधब्याखाली ते आनंद घेत होते, त्यांचा त्यांचा ते पर्सनल आनंद घेत होते आणि त्यानंतर दोघेही खूप एकदम खुश होते. परंतु काय झालं की वरून जो एक दगड होता तो दगड आला आणि गणेशच्या डोक्यात पडला. खूप मोठा दगड असल्यामुळे गणेशच्या डो डोक्यात पडल्यामुळे त्याला काहीच सुचलं नाही. त्याच्या डोक्यातून रक्त येत होतं आणि त्याला अगदी एका क्षणाला जाणवलं सुद्धा नाही की आपल्या डोक्यात काहीतरी पडलेलं आहे. मग अचानक ती त्याची जी पत्नी होती ती अक्षरशः ओरडली, कारण की तिने जेव्हा ते रक्त पाहिलं अक्षरशः तिच्या पायाखालची जमीन सरकली आणि त्यानंतर सर्वत्र गोंधळ उडाला. ती खूप मोठमोठ्याने ओरडू लागली. गणेशला नीट बोलता सुद्धा येत नव्हतं की त्याची परिस्थिती अशी झाली होती, दगड पडल्यामुळे त्याला काहीच सुचेना, त्याच्या डोक्यावर डोक्यावरती दगड पडल्यामुळे त्याला काहीच सुचेना. मग अक्षरशः गणेश जो होता तिथेच कोसळला. कोसळल्यानंतर त्याची जी पत्नी होती ती भयंकर घाबरली आणि त्यानंतर पत्नी ओरडू लागली, वाचवा, मदत करा असं म्हणून ओरडू लागली.
वरून तो जो दगड मोठा होता तो सटकून खाली आला होता आणि गणेशला काही कळायच्या आतच तो थेट त्याच्या डोक्यावर आदळला होता. गण्या सायलीची किंचाळी घाटभर घुसली घुमली. गणेश खाली कोसळला, डोक्यातून रक्त वाहू लागलं, डोळे मिटले गेले, तो निश्चित पडून राहिला. सायली हादरून गेली, तिच्या पायाखालची जमीन सरकली. काही क्षण नंतर तिने जोरजोरात ओरडण्यासाठी आणि मदतीसाठी ओरडायला सुरुवात केली. आता जवळपासच धबधब्याखाली खेळत असलेले लोक ताबडतोब धावत आले. दोन तीन जणांनी गणेशला उचललं, बाजूला नेलं. कुणीतरी गाडीतून टॉवेल आणून रक्त थांबवण्याचा प्रयत्न केला. एक तरुण त्याच्या नाडीवर हात ठेवून म्हणाला, श्वास आहे, पटकन रुग्णालयात न्यायला पाहिजे. सायली रडत होती, त्याच्या डोक्यावर हात ठेवून म्हणत होती, गण्या डोळे उघड, मी इथेच आहे, काही होऊ देणार नाही तुला, असं मग तिचं बोलणं हे चालू होतं. एकाने लगेच आपला आपली जीप आणली आणि सर्वांनी मिळून गणेशला त्याला त्यात बसवलं. सायली त्याच्या मांडीवर डोके ठेवून बसली. जीप वेगाने घाट उतरू लागली आणि बाहेर पावसाचा मारा सुरूच होता, पण जीपच्या आत एक ताणलेलं वातावरण होतं. सायली सतत त्याच्याशी बोलत होती, गण्या तुला आठवतंय का आपण पहिल्यांदा भेटलो होतो, असं ती वेड्यासारखं बोलत होती, कारण की तिला खूप भीती वाटत होती की याला काहीतरी झालं तर असं. त्यामुळे ती काहीही आता बडबडू लागली होती. रस्त्यातील प्रत्येक मिन मिनिट तिला तासभराच्या तासभराचा वाटत होता. आणि त्यानंतर मग रुग्णालयात पोहोचल्यानंतर अक्षरशः सायलीला होता तो धक्का बसला, कारण की तिच्या पतीचा जो होता, गण्याचा जो गणेशचा जो होता तो मृत्यू केव्हाच झाला होता. कारण की तो जो दगड होता थेट डोक्यावर डोक्यावरती पडल्यामुळे आणि रक्त गेल्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला होता, म्हणजेच तिथेच मृत्यू झाला होता असं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. तर ही संपूर्ण घटना जी आहे पुण्यामध्ये माळशेज घाटात घडलेली आहे. तेव्हा माळशेज घाट फिरायला जात असताना तुम्ही ती ही काळजी घेतली पाहिजे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या.